भूषणजी, इथे उपस्थित सर्व मान्यवर, त्यामध्ये सर्वांचं लाडकं नेतृत्व, OBCचे जनक श्री सुनील तात्या नेरकर. मी जनक म्हणण्याचा उद्देशच असा की वैद्यकीय प्रतिनिधीचा मी एक प्रातिनिधिक स्वरूपात काम करतो म्हणून बघतो, आपण ज्याही वेळेस नीट JEE देतो आणि त्यानंतर पुढचे ॲडमिशन बघतो त्यावेळेस आपल्याला कळतं OBCचे असणारे फायदे. म्हणजे जिथे आपल्याला <clears throat> ओपनसाठी 3 लाख द्यावे लागतील तर तिथे आपल्याला 1.5मध्ये काम होतं. असं या सगळ्या गोष्टींचं खऱ्या अर्थाने म्हणजे सर्व श्रेय जातं ते श्री सुनील तात्या नेरकर सरांना. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी. त्यानंतर चैतन्यदीपचे प्रमुख संपादक माननीय दीपकजी येवले, सुरेश बापू शिरोडे आणि इतर वैद्यकीय इतर आघाडीतले सर्व अध्यक्ष, उपस्थित सर्व समाज बांधव, सर्व समाज भगिनी, मला इथे मनोगत व्यक्त करायला दिलं त्याबद्दल मी प्रबोधन संस्थेचं धन्यवाद व्यक्त करतो. सर्वप्रथम वैद्यकीय आघाडी तयार करत असताना खूप अडचणी येत होत्या सुरुवातीला, कारण एक सांगायला असं वाटायचं की family physician, consultant, super consultant ही जी दरी होती ही दरी खूप मोठी होती राज्यामध्ये. आणि ती दरी तयार करत म्हणजे ती हे सगळं संस्था तयार करत असताना, आघाडी तयार करत असताना एवढ्या अडचणी येत होत्या, पण त्या अडचणींवर मात करायला मला सर्वच्या सर्व माझ्या वैद्यकीय परिवाराने खूप सहकार्य केलं. आणि ही दरी तयार करत असताना फोन पण येत होते, हे का करतो, हे का होईल, का कसं करायचं, परंतु या सर्व गोष्टींवर अडचणींवर मात करून मी एक वैद्यकीय प्रतिनिधींचा सर्वात मोठा महाराष्ट्रातला एक मेळावा घेतला नाशिक येथे, SCG येथे 2019 साली, आणि अभूतपूर्व यश त्या मेळाव्याला मला मिळालं होतं. आणि त्यात सर्व वैद्यकीय प्रतिनिधी जवळजवळ 350 प्लस डॉक्टर्स लोक राज्यातून उपस्थित होते. सर्वांनी आपापले प्रश्न मांडले, आपल्याला पुढे काय करायचं अशा सगळ्या गोष्टींवर चर्चा झाली. परंतु एक अचानक ब्रेक लागतो, जगाला ब्रेक लागतो, तशा पद्धतीने एक ब्रेक लागला आणि all of you know Covid आला. कोविड आल्यानंतर सर्वात जास्त जबाबदारी वैद्यकीय प्रतिनिधींची होती. आणि हा महासंग्राम म्हणजे ही महामारी इतकी डेंजरस होती, इतका प्रकार डेंजर होता की स्वतः वैद्यकीय प्रॅक्टिशनर तर भरडलेच जात होते. आणि मला तर सांगायला इतकं म्हणजे अजूनही खेद वाटतो की सर्वात जास्त धक्का राज्यामधून बसला असेल तर मला अजूनही वाटतं की वाणी समाजाला त्याचा सर्वात जास्त शॉक आपल्या वाणी समाजाला बसला असेल. इतक्या प्रमुख त्या ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण त्यावर चर्चा न केलेली सुद्धा योग्यच राहील. परंतु त्या महामारीवर वैद्यकीय प्रतिनिधी म्हणून आम्ही काय करायचं, तर त्यावेळेस आम्ही नाशिक आघाडीने अर्जंटली मिटिंग घेऊन त्यावेळेस आम्ही असं एक ठरवलं की आपल्याकडे एक आठवडा आहे आणि या आठवड्याचं नियोजन कसं करता येईल, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. आणि त्यात आम्ही एक MD medicine, एक आयुर्वेद कन्सल्टंट, एक होमिओपॅथी कन्सल्टंट अशी 3 जणांची टीम हेल्पलाईन म्हणून बनवली. आणि तुम्हाला सांगतो, ते 4 महिने त्या हेल्पलाईनने एवढी मदत केली कोविडमध्ये आपल्या समाजासाठी की जी मी अगदी म्हणजे स्तुती व्हावी, कौतुक व्हावं असं अजिबातच नाही. प्रत्येक जण 300 ते 350 कॉल पर डे अटेंड करत होता. पूर्ण उत्तर महाराष्ट्रातून अतिशय क्रिटिकल क्रिटिकल पेशंट आम्ही समाजातले बघितले. त्याच्यातल्या काही जणांना 100% यश आलं नसेल, काही डायबेटिक असतील, काहींची मानसिकता ढासळली असेल, परंतु बरेच जण वाचवण्यामध्ये आम्ही त्या काळात 100% कोविडमध्ये यशस्वी ठरलो. आणि या कोविडनंतर आपल्या नाशिकमध्ये वैद्यकीय आघाडीचे नेहमी इतर शैक्षणिक वर्ग होत असतात. आदरणीय डॉक्टर प्रकाशजी भोकरे पण इथे उपस्थित आहेत, माझे सिनियर. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं नेहमीच वैद्यकीय आघाडीचं इतरही सामाजिक कामं, इतर सामाजिक शिबिरं नेहमीच चालू असतात. आणि काल मी भूषण प्रेस कॉन्फरन्स ऐकली, त्यात आपण शैक्षणिक हब हे साधारणतः एक ध्येय ठेवलं असेल, परंतु मी तात्या अजून एक सांगू शकतो, एक वैद्यकीय हॉस्पिटल पण असावं प्रबोधन संस्थेचं, जी खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. गेल्या 2 ते 3 वर्षापासून नाशिकमध्ये यावर खूप चर्चा होतात, परंतु कुठेतरी मी आत्ता सुरुवातीला पण सांगितलं की हा जो एक मतभेद तयार होऊन जातो, जनरल प्रॅक्टिशनर, फॅमिली फिजिशियन आणि कन्सल्टंट, सुपर कन्सल्टंट, हा इगो सांभाळणं खूप कठीण असतं. तरी प्रबोधन संस्थेच्या माध्यमातून, समन्वयातून आपल्याला या वैद्यकीय क्षेत्रात अजूनही काही मदत होता आली, कारण सगळ्यात महत्त्वाचा आत्मा जर असेल आपल्या याचा तर तो आरोग्यच असतो. या दृष्टीने आपल्याला नक्कीच काही करता आलं तर 100% आम्ही संपूर्ण वैद्यकीय आघाडी त्यास झोकूनच देऊ. आणि याही पुढील सर्वच या आघाड्यांना आणि इतर सर्व कार्याला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून सदैव शुभेच्छा असतील. जय हिंद, जय भारत, जय प्रबोधन.